नमस्कार शेतकरी मित्रांनो नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भारत सेना, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या चॅनलवरती कुठलीही सरकारी योजना टाकल्या गेली तर प्रत्येक सरकारी योजनेची माहिती ही तुम्हाला भेटली पाहिजे. मित्रांनो, मी आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती टाकत राहतो, ठीक आहे. आणि तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती झाली पाहिजे, सरकारी अनुदानाची माहिती झाली पाहिजे, तर तुम्हीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ मिळेल, ठीक आहे. त्याचबरोबर जे अनुदान मिळतात सरकारकडून त्या अनुदानाबद्दल माहिती मिळेल, फॉर्म कुठं भरायचा, कसा भरायचा, डॉक्युमेंट काय लागतील, ठीक आहे, पैसे केव्हा मिळतील, सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनांची जी गंगा आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी, गरीब माणसांपर्यंत पोहोचावी, दारिद्र्य लोक ग्रस्त लोकांजवळ पोहोचावी, हाच माझा उद्देश आहे. तर चला, मी भारत सेना या ठिकाणी तुमचं स्वागत करतो आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी मला वाटतं एकशे अठ्ठ्याहत्तर काहीतरी शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी चूक बोगस कागदपत्राच्या माध्यमातून या ठिकाणी पीक विमा मिळवलेला आहे आणि त्याची मी संपूर्ण तुम्हाला स्टोरी जे काय आहे ते सांगणार आहे. कशाप्रकारे तुम्हाला सरकार एक रुपयामध्ये पीक विमाचा लाभ देते, परंतु काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. तर जाणून घेऊया तर सर्व स्टोरी थोडक्यामध्ये, ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. त्याचबरोबर अशा प्रकारची फसवणूक कोणाची होऊ नये म्हणून तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. त्याचबरोबर मी मोटर अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवलेला आहे, मी ट्रॅक्टर अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवला आहे, मी कुक्कुटपालन योजनेवरती व्हिडिओ बनवलेला आहे, अशा अनेक योजना आहेत. तर तो बघा, तुम्ही चॅनल ओपन करा आणि माझे व्हिडिओज बघू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघा या ठिकाणी काही शेतकरी होते, त्यांनी काय केलं, जे प्लॉट होते प्लॉटवर सुद्धा आम्ही पीक दाखवलेलं आहे त्या ठिकाणी, ठीक आहे. आणि असे खोटे शेतकरी खोटे नावं दाखवून या ठिकाणी खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी शेतीचा विमा काढला, ठीक आहे. त्यानंतर तिची रक्कम होती मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात रक्कम झाली आहे आणि शासनाला डाऊट आलेला आहे की बा एका शेतकऱ्याजवळ एवढं मोठं शेत कसे असू शकते आणि एवढं पीक विमा कसा असू शकते, ठीक आहे. आणि या डाऊट या डाऊट आल्यामुळे सरकारनं पडताळणी केली, ठीक आहे. आणि पडताळणी केल्यामुळे सरकारला समजलं की बा हे बोगस कागदपत्र आहे, ठीक आहे, हे एक प्रकारे सरकारला फसवल्याचा प्र प्रकार आहे हा. तर सरकारने अशा व्यक्तीवर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल केला. त्याचबरोबर ज्या ग्राहक सेवा केंद्रावाल्यांनी फॉर्म भरला त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे, ठीक आहे. जे जे आणि ज्यांनी ज्या अधिकाऱ्याने सर्वेक्षण केलं, ज्या कर्मचाऱ्याने पाहणी केली त्या कर्मचाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे, ठीक आहे. मित्रांनो, माणसाचे कर्म जर वाईट असले तर कधी ना कधी तरी माणसाला त्या कर्मा कर्माचा फळ मिळतेच, ठीक आहे, वाईट कर्माचं.
चांगल्या कर्माचा पण मिळते मित्रांनो, परंतु वाईटाचा खूप लवकर वाईट चांगल्या वाईट कर्माचा आणि चांगल्या कर्माचे फळं थोडं उशिरा भेटतात, पण नक्की भेटतात. आता हे बघा ना, सरकारला फसवलं तर झालं मित्रांनो. एक रुपयामध्ये तुम्हाला फ पीक विमा मिळतो अधिक काय, ठीक आहे. आता रब्बी पीक विमाची लास्ट डेट मला वाटतं सतरा डिसेंबर आहे, पण वाट बघू नका, लवकर अजून जर रब्बी पीक विमा भरला नसेल तर भरून टाका, ठीक आहे, भरून टाका मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी मी खूप महत्त्वाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. ट्रॅक्टर अनुदान, मोटर अनुदान, गाय शेळ अनुदान, ठीक आहे, कडबा कुट्टी अनुदान, ठीक आहे, तारकुंपण अनुदान, विहीर अनुदान, अशा अनेक योजना आहेत मित्रांनो. मला आठवत पण नाही, मी बनवलेला व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला पुरेपूर माहिती होतील, कागदपत्र माहिती होतील, अटी शर्ती माहिती होतील, सर्व गोष्टी माहीत होतील, ते बघा मित्रांनो, ठीक आहे. आणि हे बघा, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका, नाही तर कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापासून मिस होतील मित्रांनो, तुम्हाला भेटणार नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती झाली पाहिजे, हेच माझी इच्छा आहे मित्रांनो या ठिकाणी, ठीक आहे. म्हणून तुम्ही निश्चितच ही व्हिडिओ बघा आणि हा तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आणि कोपऱ्याची घंटी आहे ते ऑन करा, जेणेकरून मी कुठलाही व्हिडिओ टाकला किंवा मी कधी लाईव्ह आलो तर त्याची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. तर अशा प्रकारचा प्रकार होता आणि याची माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारचे प्रकार समाजामध्ये घडताना आपल्याला दिसत आहे, ठीक आहे. तर अशा प्रकाराला बळी करू नका, चुकीच्या मार्गाने काहीच करू नका. माणसांना हे ओरिजिनल राहिलं पाहिजे आणि ओरिजिनलच राहा, कारण वाईट कर्माचा फळ एक दिवस वाईट मिळते. बघू शकता तुम्ही या शेतकऱ्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, ठीक आहे. म्हणून बोगस कागदपत्र काढू नका मित्रांनो, ठीक आहे. आता प्रमाण असते मित्रांनो, अति तेथे माती. आता अति या व्यक्तीने अति केलेली आहे आणि सरकारला डाऊट आलेला आहे आणि संशयास्पद त्यांच्यावर ते पडताळणी केली, हे गुन्हे दाखल म्हणजे हे दिसले ते, ठीक आहे. अति थोडी करायला पाहिजे होती, अति तेथे माती, पण यांना समजलं नाही, ठीक आहे, खूप मोठी चूक केली, असो. तर अशा घटनांना बळी पडू नका मित्रांनो. तुमच्यासाठी मी खूप योजना टाकलेल्या आहेत, ते बघा. शेतकरी पेन्शन योजना पण आहे, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, ठीक आहे. आयुष्यमान भारत योजना तुमच्याकडे खूप महत्त्वाची आहे. जर आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जर तुम्हाला या ठिकाणी पाच लाखांपर्यंत दावा स प्रायव्हेट किंवा सरकारी दवाखान्यात जर खर्च आला तर सरकार तुमचा पैसा भरणार पाच लाखापर्यंत. तर लवकरच आयुष्यमान भारत कार्डसुद्धा काढून घ्या. हे फक्त थोडंसं उदाहरण होतं. अशा अनेक योजना माझ्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत भावांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला निश्चितच कमेंटमध्ये सांगा आणि मदत म्हणून जर मदत करायची असेल तर हा व्हॉट्सअपवरती शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.